नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन भरतीचा निकाल लागला आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. पशुसंवर्धनमध्ये मागच्या प्रक्रियेमध्ये लोअर ग्रेड आणि हायर ग्रेड अशासाठी अशा पदांसाठी सिलेक्शन लिस्ट ही यादी प्रसिद्ध झाली होती, ते पी डी एफ प्रसिद्ध झालं होतं. आता पशुसंवर्धन भरतीमध्ये लोअर ग्रेड आणि हायर ग्रेड अशा दोन्ही पदांसाठी वेटिंग लिस्ट प्रसिद्ध झाली आहे. तर या वेटिंग लिस्टमध्ये कोणाकोणाची नावे आहेत, बाकी सगळी इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे नोटिफिकेशन्स आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील आणि तुम्हाला त्याचा फायदा घेता येईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, Institute of Banking Personnel Selection, Commissioner of Animal Husbandry, recruitment of higher grade stenographer. सगळ्यात पहिले आपण हायर ग्रेड स्टेनोग्राफरमध्ये कुठल्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे ते पाहणार आहोत. तर यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये इथे दोन विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि विजय या कास्टमध्ये दोन विद्यार्थ्यांची इथे निवड झालेली आहे. तर ही हायर ग्रेडचं पी डी एफ आहे वेटिंग लिस्टचं. त्याचप्रमाणे आता आपण पाहू शकतो की इथे लोअर ग्रेडचंसुद्धा पी डी एफ आहे की लोअर ग्रेडमध्ये कुठल्या स्टुडंटचं सिलेक्शन झालं आहे. तर इथे ओपन कॅटेगरीमध्ये किती सात विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन झालं आहे आणि एस सी कॅटेगरीमध्ये इथे पाच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे. या दोन्ही पदांसाठी वेटिंग लिस्ट जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, या दोन्ही पदाचं पी पी डी एफ तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वेटिंग लिस्टमध्ये लोअर ग्रेड आणि हायर ग्रेड अशा दोन्ही पदांबद्दल माहिती घेतली आहे, विद्यार्थ्यांची नावे पाहिले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसं झाला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.